महाराष्ट्र राज्यासहित दिल्लीपर्यंत ज्या घटनेने हादरा दिला ती बदलापूर घटना आणि त्यातील आरोपी अक्षय शिंदे नेमका कोण आहे आणि त्याने कसं अगोदरसुद्धा कृत्य केली होती ते आपण सविस्तर बघूया. बदलापूरमधील जनतेचा काल उद्रेक अख्ख्या राज्याला पाहायला मिळाला. जवळजवळ 12 तास सर्व लोकल ट्रेन असतील किंवा इतर एक्सप्रेससुद्धा रोखून पोलीस आणि त्यांच्या जी धुमश्चक्री झाली ती अख्ख्या राज्याने बघितली. त्यातील प्रमुख आरोपी अक्षय शिंदे हा नेमका कोण होता आणि तो शाळेत कोणत्या पदावर काम करत होता? अक्षय शिंदे हा शाळेत सफाई कामगार म्हणून होता आणि तो लहान मुलांना व विद्यार्थ्यांना वॉशरूमला नेणे किंवा इतर जी छोटी मोठी कामे करत होता. 24 वर्षाचा अक्षय शिंदे हा शाळेत आउटसोर्सिंगच्या माध्यमातून कामाला लागला होता. याने यापूर्वीसुद्धा त्याच्या विकृत मानसिकतेचे दर्शन घडवले होते असा आरोप पालकांनी केला. काल पोलिसांनी पालकांनासुद्धा लाठीचार्ज केला, परंतु बदलापूरमधील जनतेने त्याच्यावर FIR दाखल केल्याशिवाय तेथून जनता उठली नाही. त्यामुळे राज्यात गृहमंत्री, मुख्यमंत्री यांनासुद्धा सगळी दखल घ्यावी लागली. दोन लहान मुलींवर अत्याचार करणारा हा नराधम अक्षय शिंदे याला फाशीची शिक्षाच झाली पाहिजे अशी मागणी तेथील जनतेने केली. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, अशा नराधमास लगेच तात्काळ फाशी द्यावी का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.